लक्ष्मी निवास मालिकेच्या येणाऱ्या आजच्या पुढील भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता रेणुकाने सईला एक जबाबदारी दिलेली असते की त्या तनूच्या भूतकाळाविषयी माहिती काढायची आहे. त्याच्यामुळे आता सई तनूबरोबर म्हणजे जान्हवीसोबत गप्पा मारू लागते आहे. ती अगोदर विश्वाचा सगळा भूतकाळ तनूला सांगते आहे. सई म्हणते की जान्हवी नावाची एक विश्वाच्या कॉलेजमध्ये मुलगी होती, विश्वाचं तिच्यावर खूप खूप प्रेम होतं आणि हे जेव्हा जानूला कळतं आहे तेव्हा तिला फार वाईट वाटत असतं, काय बोलावं हे तिला समजतच नसतं. त्यानंतर जान्हवीसुद्धा आता आपला स्वतःचा भूतकाळ सईसमोर व्यक्त करणार आहे. त्यानंतर आता जेव्हा जान्हवीचं दुःख सई ऐकते त्यावेळेस सई आता जान्हवीला या दुःखातून बाहेर काढण्यासाठी एक खूप मोठं सरप्राईज प्लॅन करत आहे, ज्यामध्ये तिला विश्वाची सुद्धा मदत लागणार असतात. विश्वा आणि सई मिळून तनूला कुठेतरी बाहेर फिरायला घेऊन जाणार असतात आणि तिथेच विश्वा आणि तनूची म्हणजे जान्हवीची भेट होणार आहे. हे बघणं खूप रंजक ठरणार आहे. इकडं जयंत प्रचंड चिडलेला आहे. तो आता मॅडला शोधण्यासाठी त्याने शोध मोहीम सुरू केलेली असते. त्याने लगेचच ॲड एजन्सीवाल्यांना फोन केलेला आहे आणि त्या पत्राची तो आता ॲड देणार आहे आणि त्याच्यावर तो खूप मोठा इनाम ठेवणार आहे, जेणेकरून त्याच्यापर्यंत मॅड पोचणार आहे. कारण मॅडने खूप खरखरीत आणि खूप खतरनाक अशा शब्दामध्ये जयंतचा अपमान केलेला असतो. जयंतला तो अपमान जिव्हारी लागलेला आहे, त्याच्यामुळे जयंत आता मॅडला सोडणारच नाही आहे. इकडे आता भावना आणि सिद्धूने लक्ष्मी आणि निवासला ही माहिती दिलेली आहे की व्यंकी पोलीस स्टेशनमध्ये आहे. ते ऐकून दोघांना धक्का तर बसतोय, पण आता लक्ष्मी भावनाला मदत करणार आहे व्यंकीला निर्दोष सोडवण्यासाठी. काय भावना आणि सिद्धू व्यंकीला निर्दोष सोडवण्यामध्ये यशस्वी होतील का, हे बघणं खूप रंजक.